नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिघा विष्णुनगर येथे भीमज्योत अभिवादन रॅलीचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नवी मुंबई दिघा येथील विष्णुनगर येथे भीमज्योत अभिवादन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम नालंदा बुद्धविहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सामुदायिक त्रिशरण पंचशील घेऊन भीमज्योत अभिवादन रॅलीची सुरुवात केली. यामध्ये जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तुम्हारा नाम रहेगा, बाबासाहेब अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. ही भीमज्योत रॅली नालंदा बुद्ध विहारपासून विजयनगर, रमाईनगर, विष्णुनगर नाका, पंढरीनगर, इलठणपाडा या विभागातून काढण्यात आली. यावेळी समता सैनिक दलाचे पदाधिकारी तसेच विभागातील लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, महिलांची विशेष लक्षणीय उपस्थिती व सामाजिक, राजकीय मित्रमंडळ यांची शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थिती होती. कॅमेरामन मानव कांबळे सोबत रवी पी ढवळे सर, नवी मुंबई, जिल्हा मुख्य प्रभारी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे! बाबा साहेब अमर रहे! जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तुम्हारा नाम रहेगा. जब तक सूरज तुम्हारा नाम रहेगा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे! जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे!
साहेब, तुमच्याजवळ टोपी आहे ना?
चांद रहेगा.